नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना घरगुती सामानातच मेंदूवडे दाखवणार आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते तुम्हाला. हे बघा, मेंदूवड्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, एक वाटी एक डाळ आहे, मोठी वाटी, ती भिजवून घेतलेली आहे. मी सकाळी भिजायची घातली होती, ती चांगली भिजलेली आहे. आणि मीठ घेतलेले आहे, खायचं सोडा आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, ही पोपटी मिरची आहे, कढीपत्ता आहे, ओलं खोबरं आहे आणि ही तिखटवाली मिरची आहे. आता आपण पहिले ना चटणी वाटून घेऊया. हे बघा, आता आपण चटणी करूया तयारीची मेंदूवड्याची. आणि साधी आणि सोपी पद्धत आहे. थोडीशी पोपटी मिरची पण टाकते मी. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार. आता हे वाटून घेते. हे बघा, चटणी वाटून झालेली आहे आणि बघा किती मस्त कलर आलेला आहे. हे बघा, मी ना या चटणीला ना फोडणी देणार नाही आहे. तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, कारण अशी पण छान लागते चटणी, म्हणून मी अशीच ठेवणार आहे. हिला फोडणी वगैरे काही देणार नाही. हे बघा, आता आपण ना डाळ वाटून घेऊया. हे बघा, अशी घट्ट वाटून घ्यायची डाळ, आपल्याला मेंदू वड्याला पाहिजे आहे ना म्हणून. आता मी काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार आणि ना थोडासा मी कढीपत्ता टाकते. मस्त कढीपत्ता टाकला नाही का मेंदू वडे छान लागतात. हे बघा, कढीपत्ता टाकलेला आहे. थोडीशी पोपटी मिरची टाकते मी आणि कोथिंबीर टाकते थोडी. आता हे सगळं एकजीव करून घेते असं. आणि पीठ ना घट्टच पाहिजे मेंदू वड्यांना. आता ना मी चिमूटभर सोडा टाकते. आता हे मिक्स करून घेते आणि तो मेंदू वडे करायला तयार आहे. हे बघा, पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आता मी मेंदू वडे करते. हे बघा, आता मी मेंदू वडे कर करायला घेते, कारण हे बघा इथे पाणी घेतलेलं आहे मी. याच्या पाण्यात असा हात घे टाकते आणि असे मेंदू वडे बनवून घेते. साधी पद्धत आहे, आपल्या घरी सामान आहे त्या सामानात बनवायचा. हे बघा, असे बनवायचे. आता हे मी चांगला आधी तेल तापून दे. हे बघा, छोटे छोटे करून घ्यायचे. हे बघा, हे बघा, असा होल पाडायचा आणि सोडायचे. आणि आपण घरगुतीच करून खायचं पावसातून आता, कारण पाऊस पडतो ना, मग बाहेरचं नाही खायचं, आपण घरी करून खायचं असं आहे. हे बघा, मस्तपैकी मंद आचेवर करून घ्यायचे, मग ते कुरकुरीत होतील. हे बघा किती छान दिसतात बघा कलर. असे आपण ना घरी बनवून खायचे, आपल्या मुलांना द्यायचे, आपण खायचे. पाऊस सुरू आहे ना आता, पावसाळा सुरू असल्यामुळे घरीच बनवायचे पदार्थ. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत बघा, आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. आता ना मी काढून घेते, झालेले आहेत. हे बघा, आणि तेल पण नाही आहे बघा, तेल पण ओढलेलं नाही आहे, किती छान झालेत बघा. हे बघा मेंदू वडे तयार झालेले आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.